श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री स्वयंपाकघरात मीठ या एका ठिकाणी ठेवते तिच्यासोबत काय घडते? ही चूक खूप महागात पडू शकते. मित्रांनो, जी स्त्री असे मीठ स्वयंपाकघरात ठेवते तिच्या पैशाला ती घरातच अडकून ठेवते. ही एक चूक तुम्हाला कंगाल बनवते, नक्की आवर्जून बघा. घरगुती उपाय आध्यात्मिक दृष्टिकोनातून समजावलेला. स्वयंपाकघरात मीठ चुकीच्या जागी ठेवल्यास पैसा अडकतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी अनेक घरांमध्ये नकळत घडते आणि मग महिलांना वाटतं कितीही कष्ट केले तरी पैसा टिकत नाही, कमाई होते पण हातात राहत नाही. स्वयंपाकघर हे केवळ अन्न बनवण्याचं ठिकाण नाही, तर ते घराचं लक्ष्मीस्थान मानलं जातं आणि या स्वयंपाकघरात ठेवलेलं प्रत्येक वस्तू घराच्या आर्थिक ऊर्जेवर परिणाम करते. यात सर्वात संवेदनशील वस्तू आहे मीठ. मीठ म्हणजे केवळ चव नाही, मीठ म्हणजे स्थैर्य, मीठ म्हणजे घरातील खर्च आणि बचतीचा समतोल. पण हेच मीठ जर चुकीच्या जागी ठेवलं असेल तर घरात येणारा पैसा अडकतो, थांबतो आणि बाहेर जाण्याचा वेगसुद्धा वाढतो. सर्वात पहिली चूक, अनेक महिला मीठ थेट गॅसजवळ ठेवतात. गरम ठिकाणी ठेवलेलं मीठ घरात वाद वाढवतं, अनावश्यक खर्च निर्माण करतं आणि पैशावर नियंत्रण राहत नाही. दुसरी मोठी चूक, मीठ उघड्या डब्यात ठेवणं. झाकण नसलेला मिठाचा डबा म्हणजे लक्ष्मीची उधळपट्टी. असा डबा घरात असेल तर कमाई कितीही असली तरी बचत होतच नाही. तिसरी चूक, स्वयंपाकघराच्या सिंकजवळ मीठ ठेवणं. पाणी आणि मीठ एकत्र हे आर्थिक गळतीचं चिन्ह मानलं जातं. जसं पाणी वाहून जातं तसाच पैसा निसटतो. चौथी चूक, मीठ जमिनीवर किंवा खालच्या कपाटात ठेवणं. यामुळे पैशाची किंमत कमी होते. घरात पैसा येतो पण तो आदर मिळत नाही. आता एका योग्य जागी कोणते मीठ नेहमी स्वच्छ झाकण असलेल्या डब्यात ठेवावं. तो डबा उंच शेल्फवर असावा, पण डोक्याच्या थेटवर नाही. गॅसपासून थोडा दूर आणि पाण्यापासून पूर्ण वेगळा. आठवड्यातून एकदा मिठाचा डबा स्वच्छ करून थोडं नवीन मीठ घालावं. यामुळे अडकलेली आर्थिक ऊर्जा मोकळी होते. जर घरात सतत खर्च वाढले असतील, कर्ज थांबत नसेल, पैसा येऊनही समाधान नसेल तर आजच स्वयंपाकघरातील मीठ तपासा. कधीकधी लहानशी चूक मोठं आर्थिक नुकसान करते आणि लहानसा बदल घरात लक्ष्मी स्थिर करतो. हा उपाय श्रद्धेने करा, दिसेल फरक. असा आणखी घरगुती आणि प्रभावी उपाय जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हा संदेश प्रत्येक महिलेला पाठवा, पोहोचवा.
घर सांभाळणारी महिला जर योग्य नियम जाणून घेतले तर घरात पैसा कधी अडकत नाही. स्वयंपाकघरात मीठ चुकीच्या जागी ठेवल्यास पैसा अडकतो. स्वयंपाकघरात रोज आपण जे करतो ते केवळ जेवणापुरतं मर्यादित नसतं. घरातील प्रत्येक ऊर्जेची सुरुवात याच ठिकाणाहून होते. पूर्वीच्या काळात घरातील मोठ्या महिला स्वयंपाकघरात पाऊल टाकण्याआधी सुद्धा काही गोष्टींची काळजी घेत, कारण त्यांना माहिती होतं इथली एक चूक संपूर्ण घरावर परिणाम करते. मीठ हे पंचमहाभूतांपैकी पृथ्वी तत्वाशी जोडलेलं मानलं जातं. पृथ्वी तत्व म्हणजे स्थैर्य, सुरक्षा आणि आर्थिक आधार. म्हणूनच मिठाचा संबंध थेट पैशाशी जोडला जातो. जेव्हा मीठ चुकीच्या दिशेला ठेवलेलं असतं तेव्हा घरातील आर्थिक चक्र हळूहळू विस्कळीत होतं. महिलांना जाणवतं पण कारण कळत नाही. पगार येतो पण महिन्याच्या शेवटी हातात काहीच उरत नाही. अचानक खर्च वाढतात. दुरुस्ती, आजारीपण, कोर्ट कचेरी किंवा नको असलेली कामं हे सगळं अनेक वेळा स्वयंपाकघरातील ऊर्जेमुळे सुद्धा घडतं. मीठ जर नेहमी ओलसर राहत असेल तर तो अजून एक गंभीर संकेत आहे. ओलसर मीठ म्हणजे घरात अडकलेली नकारात्मक ऊर्जा आणि अडकलेला पैसा. अशा घरात जास्त मेहनत करावी लागते पण फळ कमी मिळतं. आता एक महत्त्वाची गोष्ट ऐका, कधी कधी घरात लक्ष्मी येते पण थांबत नाही. याचं एक मोठं कारण मीठ आणि साखर एकमेकांच्या खूप जवळ ठेवलेली असतात. मीठ खर्चाचं प्रतीक आणि साखर सुखाचं. दोन्ही खूप जवळ असतील तर सुखासाठी खर्च वाढतो आणि पैसा अडकतो. स्वयंपाकघरात मीठ आणि साखर थोड्या अंतरावरच ठेवावे आणि घरात समतोल निर्माण होतो. आता अजून एक चूक, काही घरांमध्ये मिठाचा डबा फाटलेला, तुटलेला किंवा खूप जुना असतो. असा डबा घरातील पैशाच्या साठ्याचं प्रतीक असतो. जर डबा खराब होत असेल तर पैसे टिकत नाहीत. म्हणून मिठाचा डबा नेहमी स्वच्छ, पूर्ण आणि व्यवस्थित असावा. शक्य असेल तर शुक्रवारी मिठाचा डबा बदलणं खूप शुभ मानलं जातं. डबा बदलताना जुने मीठ थेट कचऱ्यात टाकू नका. ते पाण्यात विरघळवून सिंकमधून सोडा. यामुळे जुनी अडकलेली आर्थिक अडचण हळूहळू कमी व्हायला लागते. आता स्त्रियांसाठी एक अतिशय प्रभावी उपाय. दर गुरुवारी स्वयंपाकघर स्वच्छ करताना मिठाचा डबा हातात घेऊन मनात एकच विचार ठेवा, घरात आलेला पैसा घरातच स्थिर राहो. हा विचार करत डबा पुन्हा जागेवर ठेवा. हा उपाय दिसायला साधा आहे पण परिणाम खोलवर होतो. अनेक महिलांनी हा बदल केल्यानंतर असं सांगितलं की खर्चावर नियंत्रण आलं आणि अचानक अडकलेली कामं सुटायला लागली. हे सगळं अंधश्रद्धा नाही तर ऊर्जाशास्त्र आहे. घर चालवणारी महिला जर सजग असेल तर घरात लक्ष्मी आपोआप स्थिर होते.
स्वयंपाकघरात मीठ चुकीच्या जागी ठेवल्यास पैसा अडकतो. आता आपण या विषयाच्या शेवटच्या आणि सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावर येत आहोत, कारण इथून पुढे फक्त माहिती नाही तर जाणीव निर्माण होते. घरात पैसा अडकतो तेव्हा त्याची सुरुवात हळूहळू होते. पहिल्यांदा घरात समाधान कमी होतं, नंतर कारण नसताना खर्च वाढतात, मग महिलांना स्वतःला दोष द्यायला सुरुवात होते. पण लक्षात ठेवा, घर चालवणारी महिला कधीच चुकीची नसते. फक्त काही गोष्टी तिला कोणी शिकवलेल्या नसतात. स्वयंपाक घरात मीठ हा विषय तसाच आहे. आजकालच्या धावपळीच्या आयुष्यात आपण सगळं पटकन करतो. डबा कुठे ठेवला, कसा ठेवला याकडे लक्ष राहत नाही. पण ऊर्जाही नेहमी लक्ष ठेवते. मीठ जर चुकीच्या दिशेला असेल तर घरातील आर्थिक व्यवहार, आर्थिक प्रवाह वाकडा होतो. पैसा येतो पण योग्य ठिकाणी वापरला जात नाही. कधी आजारावर, कधी दुरुस्ती, कधी नको असलेल्या लोकांवर. यामुळे मनात सतत भीती राहते, उद्या काय होईल? हा विचार महिलांना स्वस्थ बसू देत नाही. आता लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मीठ योग्य जागी ठेवता तेव्हा तुम्ही केवळ डबा हलवत नाही, तुम्ही घराची दिशा बदलत असता. घरात शांतता यायला लागते, खर्चावर आपोआप नियंत्रण येतं, अडकलेली कामं हळूहळू पुढे सरकायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महिलेला घर सांभाळताना आत्मविश्वास मिळतो, कारण तिला कळतं आपण काहीतरी योग्य करत आहोत. लक्ष्मी फक्त पैशाच्या स्वरूपात येत नाही, ती समाधान, आनंद आणि सुरक्षिततेच्या रूपातही येते. जेव्हा स्वयंपाकघरात मीठ योग्य जागी आणि योग्य पद्धतीने ठेवलेलं असतं तेव्हा लक्ष्मीला घरात थांबायला आवडतं. आता एक शेवटचा नियम लक्षात ठेवा, मीठ कधीच रात्री उशिरा किंवा रागात हाताळू नका. मन शांत असेल तेव्हाच मिठाचा डबा उघडा, कारण तुमची मनस्थिती मिठात साठते आणि तीच ऊर्जा घरभर पसरते. आज तुम्ही हा व्हिडिओ पाहिला हे काही योगायोग नाही. कदाचित तुमच्या घरात पैसा अडकलेला असेल, कदाचित तुम्ही कारण शोधत असाल आणि आज ते कारण थोडंसं स्पष्ट झालं असेल. आजच स्वयंपाकघरात जा, मीठ कुठे आहे ते पहा, डबा कसा आहे ते पहा आणि गरज असेल तर बदल करा. हा बदल लहान वाटेल पण परिणाम मोठा देईल. घरात लक्ष्मी फक्त बोलावून येत नाही, तिला योग्य वातावरण द्यावं लागतं आणि ते वातावरण घडवते. घरातील महिला जर हा विषय तुमच्या मनाला भिडला असेल तर हा संदेश इतर महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. कदाचित त्यांच्याही घरात पैसा अडकलेला असेल आणि तुमच्यामुळे तो मार्ग मोकळा होईल. घर सांभाळणारी महिला जागी झाली तर घराचं नशीब बदलायला वेळ लागत नाही.
मित्रांनो, माहिती आवडल्यास इतरांना शेअर नक्की करा आणि कशी वाटली ती कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.